पुण्यामध्ये चालू असलेल्या एटीएसच्या कारवाया आता एका टप्प्यावर येऊन पोहोचल्यात. Maharashtra एटीएसने Kondhwa परिसरात राहणाऱ्या Zubair Hungargekar या पस्तीस वर्षाच्या सॉफ्टवेअर इंजिनियरलाच अटक केली आहे. जुबैरवर आरोप आहे की त्याचे संबंध Al-Qaeda या दहशतवादी संघटनेशी होते आणि त्याच्याकडे त्या संघटनेचं प्रचार साहित्य, पुस्तिका आणि digital files देखील सापडलेत. एटीएसला काही दिवसांपासून त्याच्यावर संशय होता. तपासात समोर आलं की जुबैर आपल्या लॅपटॉप आणि मोबाईलवरून तरुणांना दहशतवादी विचारांकडे वळवण्याचं काम करत होता. जुबैर काही दिवसांपूर्वी चेन्नईला एका कार्यक्रमासाठी गेला होता आणि तिथून पुण्यात परत येताना Pune रेल्वे स्टेशनवरूनच त्याला अटक करण्यात आली. एटीएसच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याच्यावर देशविरोधी आणि दहशतवादी विचारांचा प्रचार करण्यासंबंधीचे पुरावे सापडलेत. आता त्याच्यावर UAPA या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. एटीएस त्याचे सोशल मीडिया खाते, त्याचे संपर्क आणि आर्थिक व्यवहार याचाही चौकशी करत आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पुण्यातला हा प्रकार म्हणजे एक software engineer असूनही तो दहशतवादी संघटनेशी जोडला गेला, त्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे आणि एटीएसने सावधगिरीचा इशारा दिलाय.